काशीद समुद्र किनाऱ्यावर मोठी दुर्घटना. सहलीसाठी आलेल्या अकोल्यातील दोन शालेय विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू. तीन शिक्षक आणि 12 विद्यार्थ्यांच्या या सहलीमध्ये दोन विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाल्याने या घटनेमुळे पर्यटनस्थळी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मुरुड जंजिरा रायगड जिल्ह्यातील काशीद समुद्रकिनारी सहलीसाठी आलेल्या तीन शिक्षक, 12 विद्यार्थी सहलीसाठी आलेल्या अकोल्यामधील शालेय विद्यार्थ्यांचा पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या इयत्ता 12मधील शालेय विद्यार्थी यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. मुरुड तालुक्यातील काशीद समुद्रकिनारी अकोल्यामधून सहल आली होती. आज सायंकाळी यातील काही मुले काशीद येथील समुद्रकिनारी पोहण्यासाठी गेले होते. पोहता पोहता खोल समुद्रात तीन विद्यार्थी पाण्यात वाहून गेले. यापैकी तीन विद्यार्थी पाण्यात डुबक्या खाऊ लागले व समुद्रकिनाऱ्यापासून दूर गेले. तीन विद्यार्थ्यांपैकी आयुष रामटेके व राम खुटे हे मयत झाले आहेत, तर आयुष बोबडे याला वाचवण्यात यश प्राप्त झाले आहे. आयुषवर सरकारी इस्पितळात उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर आहे. सहलीच्या सुरुवातीच्या हंगामात अशी दुर्दैवी घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. याबाबतचा अधिक तपास मुरुड पोलीस करीत.